मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आव्हानानुसार मुंबईला जायचं आहे तर घोड्यावरच जाणार असं प्रतिपादन धाराशिव जिल्ह्यातील कोथळे गावातील नागरिकांनी केलं आहे या गावामधून प्रतिकात्मक एक मिरवणूक काढण्यात आली घोडा घेऊन संपूर्ण गावभर फिरून मोठा जयघोष करण्यात आला त्यावेळी ग्रामस्थांनी आम्ही मुंबईला घोड्यावरच जाणार आम्ही सुरुवातीला हा प्रतिकात्मक एक घोडा आणला आहे आमच्याबरोबर शेकडो घोडे आम्ही अंतरवली सराटीवरून मुंबईला जाणार मुंबईमध्ये जर आमचा निर्णय मान्य नाही झाला तर आम्ही थेट घोडे मंत्रालयात घालू आणि घोडा लावू असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं

या प्रसंगी मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते आता मागं हटायचं नाही मुंबईला जायचं तर घोड्यावरच जायचं असं त्यांनी दृढ निश्चय केलेलं पाहावयास मिळालं मनोज जे दा आपल्यासाठी सगळ्यांसाठी जी लढा पुकारलेला आहे त्या लढ्याला आम्ही एक सपोर्ट देण्यासाठी एक पाठिंबा म्हणून आमच्या कोतळा गावातून असा आज एक एक घोडा आणलेला आहे त्या ता सव्वीस तारखेला आम्ही इथून निघणार आहोत त्यावेळेस आम्ही बा बारा घोडे घेऊन पुन्हा आसपासचे बी आमच्या समोर असे चलत चला, चला जेवढे घोडे येतील येणार आहेत आम्हाला सांगितलेलं आहे तसे आम्ही घोडे घेऊन आम्ही आमच्या मुंबईमध्ये कूच करू आंतरवाली मार्गेत जाणार होतो आम्ही ज्यावेळेस आम्ही मुंबईला आमच्या दादाच्या जर जीवाला काही म्हणजे सरकारनं जर दक्षता नाही दिली त्यांच्या मागणीला वेळेवर जर नाही दिली नाही सरकार लवकर आलं तर आम्ही असाच घोडा आम्ही मंत्रालयातला जाऊ घेऊन घेऊन जाऊ आणि मंत्रालय काय केला दाखवू ज्यू की आमच्या रानगाटी घोडा कसा असतो हे दाखवण्यासाठी आम्ही हे घोडा घेऊन निघाणार होतो आंदोलन उभा केलं आहे वेळोवेळी आंदोलन करून सुद्धा हे ते सरकार त्यांची दखल घेत नाही तर ती दखल घ्यावी यासाठी ही तात्पुरता आज तरी एक घोडा घेतलेला आहे असे हजारो घोडे घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने नेऊ आणि सरकारनं जर आम्हाला न्याय नाही दिला तर ह्या सरकारला कसे घोडे लावायचे याचं हे आम्ही एक उदाहरण म्हणून घोडा आणलेला आहे आणि असे हजारो घोडे घेऊन निघण्याची आमच्या मुंबईला तयारी आहे आणि कोतळा गावातून आम्ही एक दहा घोडे घेऊन निघणार आहोत हे आम्ही तयारी दाखवून देतो सरकारला यातील सरकारनं लवकरात लवकर दखल घ्या दूर दर्शन मराठी चॅनल ला करा बेल बटन ला करा व लाईक करायला